नमस्कार सगळ्यांना. आताच माही शाळेतून आली आली की बघा तो का माही हात पाय तोंड धुवायचं नाही वे, उठ लवकर.
माहीत पप्पा पण आलं, माहीचा पप्पा पण आलं.
हे काही पण आल्यात आहे आता. पाणी चाललंय प्यायचं बघा, घरी येऊन बाटलीनं पाणी प्यायते त्या. तुम्हाला चप्पल दाखवू का माहीच्या पप्पांची? सारखा हो तिकडं, सारखं की असं जरा साईडला. हो का, असले चप्पल आणली त्यांनी. त्यांना तरी पण आवडना चप्पल ही, म्हणतात मला नाही आवडली ही चप्पल. त्यांना असला कलर नाही आवडत, पण ही एवढी एकच होती ना, तर सगळं 6 7 नंबर 8 नंबरच होते चपला. तर आता मला करायचा आहे चहा.
इतिहास स्टार बोलला लागायला.
तर आता चला जाते घरात, चहा करते. जरा बरं वाटायला लागले, दुपारी गोळी खाल्ली आणि झोपले होते मी.
चल जेवा,
तर घरातलं सगळं काम केलं आहे आज, सगळं काय सुद्धा ठेवलं नाही,
चल जेवा,
सगळं म्हणजे ओकेच. तर आता ही लागले जेवायला, कारण दुपारी आलंच नव्हतं ना.
जेवायचं
बाई जाळलं काय व, जाळलं काय म्हणलं ती?
हा. ओ
तुम्ही म्हणला मी येतो मी येतो मी येतो, मग बसले वाट बघत.
मग 5 वाजेपर्यंत.
मग परत जेवले की मी दुपारी जेवले, वाट बघून वाट बघून. तुम्ही म्हणला मी येतो जेवायला, म्हणून मी बसले वाट बघत आणि हे बसलं तिकडंच काम करत. तर आता जेवायला लागल्यात बघा, सकाळचं जेवण आताशी करायला लागले. तुम्ही जेवण टायमावर करत जा बरं का, तुम्हाला सांगते मी आता.
ए, ती माझी बटाट्याची भाजी दे की.
उलट
हात धुवून या, उठ.
चपात्या वाचवल्या तुझ्या करायच्या संध्याकाळी.
चपात्या वाचवल्या करायच्या, भाकरी केल्याच असते की मी नसते केल्या. बटाट्याची भाजी केली ती सकाळी, माहीला सुक्का बटाटा केला होता आणि नंतरून यांना हे असं पातळ बटाटा केला होता. दोन भाज्या करावं लागते त्या, सुक्कं पातळ तसं खात्यात बरं का सुक्कं, पण चपाती केली होती आज.
हे कुठलं कोंड्या
भाकरीला पीठ थोडंसंच राहिलं या, मग म्हणलं चपात्याच करावं, कारण की संध्याकाळी तर भाकरी लागते.
काय मग बघू चपाती
हात काय खायचं?
धुतला दिसते.
होय हो, आता जेवणार नाही काय संध्याकाळी? हो ढास तर हो मरणाचं ढास आहेत आमच्या इकडं तर. काय त्या मच्छरांनी तर नुसतं याड लावले आज, संध्याकाळ सकाळ दिवसभर मच्छर असते ते.
एक घ्या की बाबा.
तर मी दुपारी कॉईल लावली होती बघा.
काय
माहीचा डबा बघितला का शाळेतला, तिथं पडलाय.
काय ते?
दुपारी मी कॉईल लावली होती आणि बसले होते.
वासावरून कळलंय मला. वास बघितला होता मी.
तर आज मी घरातली थोडीशी स्वच्छता केली आहे, थोडीशीच केली, लय नाही केली आहे ना हो? काय स्वच्छता केली आहे.
तिला एक दे,
काय आणले खायला?
एकच दे.
वडा.
होय.
कुठं जायचंय?
<laughs> वडा म्हणते धर, तिला नाही आवडत. <laughs> चला आता मी चहा करते ह्यांच्यासाठी, जेवण झालं की ह्यांचं. चला आता आपण गॅस चालू केला, आता चहा ठेवते. पिक्चर लागलाय सैराट, सैराट पिक्चर लागलाय टीव्हीला आणि माही बघती पिक्चर. माहीला लय आवडतो, किती बऱ्या बघितला तरी माहीला पिक्चर आवडतो. तो का कशी झुलती हो का जेवतात. चला आता चहा ठेवते मी. जिंदगी में पहली बार मुस्कान क्यों है, इतना करम क्यों मिलता.
मुझे क्यों पूछ रहा है? ऋतिक से पूछना।
चहा प्यायल्याशिवाय कामाला मूड येत नाही, कुठलं पण काम असं.
तिच्या मागे आता लय काम आहे.
काम आहे वय, मी काम केलंय आज घरातलं कितीतरी, माहिती आहे का? डबा दिसतात का कसं झालं तर या?
बघू चकाट झाले, बघू चपाती, चपाती दे इकडं,
आणि मग हो का, इथनं खाली काढलं होतं मी, थोडं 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 काम करते मी, कारण मला राख येते ना सारखी.
तिकडं आहे पलीकडं.
तुम्हाला राख बी धावते बघा, हो का राख, हो का ह्याच्यावर बसली बघा राख, हो का, हो का अशी कारखान्याची राख असते, सारखी राख येते घरात, कसल्या बिहानी राख येते काय म्हणजे. दरवाजा ही उघडा असला ना पाठीमागचा की आलीच राख, दरवाजा उघडा असला की आलीच राख. खूप खूप शुभेच्छा नवरोबा.
बया बया, अगं बया बया.
अहो शुभेच्छा दिल्यात म्या.
Thank you thank you thank you thank you thank you.
<laughs> ए माही उठे, ओके
तरी म्हणते काय करायचं.
माही पप्पाला शुभेच्छा दे की.
हा चला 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 लवकर, चला चला
माही पप्पाला शुभेच्छा दे, दे लवकर लवकर, उठ उठ लवकर, अगं उठ लवकर,
चला लवकर, चला. बरं ध्यानात आलं तेवढं तरी. हो
शुभेच्छा दे की.
आई
बघ आता वाढदिवस कोणाचा आहे ना.
अरे बया, वाढदिवस आहे.
चल बाय, वाढदिवस आहे
चल की, वाढदिवस आहे, माहित आहे का तुला? चल
कोणाचा आहे वाढदिवस. ती मांडीवर तरी बसती का आता?
वाढदिवस आमचा बघा. हा का झोपीतच आहे, लय झोपती बघा.
मांडीवर तरी बसती का ती?
बघा, हो माझा पिल्लू असतोय.
ए उठ उठ की, पप्पाला शुभेच्छा दे की, हॅपी बर्थडे पप्पा म्हण की. का झोपेतनच उठली नाही अजून तू? म्हण लवकर.
उठा उठा.
<laughs> दे लवकर शुभेच्छा दे की.
अगं उठ की.
त्या का शुभेच्छा बघ.
Happy birthday, thank you, thank
हा पुढं काय?
माहित नाही.
हॅपी बर्थडे पप्पा.
you. चला चला आंघोळ करायला. शाळा आहे ना. घड्याळ बघा, घड्याळ बघा इकडं, घड्याळ आहे इकडं. हा नाही जाणार.
आज एक किती तारीख काय काय माझ्या शाळेत. आजचा दिवस पूर्ण व्हिडिओ बघा आमचा, आहे का नाही?
चला मग केक आणायला.
नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज काय आहे तर तुम्हाला सांगितलंच आहे मी, आज आहे एकदम एकदम खास असा दिवस. तर तो दिवस कोणचा, तर आज आहे माहीच्या पप्पांचा वाढदिवस. आता माही आणि ती दोघं पण गेले ती बाहेर. आमचं चहा पाणीही झालं आहे आताच एवढ्यातच. आता इथून पुढं दिवसाचं म्हणजे तुम्हाला मी नक्कीच सांगत. तर सगळ्यांनी ह्यांना शुभेच्छा द्या एकदम कमेंटमध्ये, एकदम सगळ्यांच्या शुभेच्छा येऊ द्या, एवढा भरभरून आशीर्वाद द्या त्यांना. आणि आता मी काय बोलू त्यांच्याविषयी, जेवढं बोलन ना तेवढं कमीच आहे त्यांच्याविषयी. तर तुम्ही म्हणताल कोमल तुला काय झाले, तर माहीत नाही बरं का मला काय झाले. तर माझं तोंड सुजलंय, माझं हात सुजले ते, ही कशामुळे झालंय काय माहिती बरं का. मग ह्यांनी काल गोळ्या आणल्या होत्या बरं का, आणि त्या गोळ्या मी खाल्ल्या ते, आणि ती मला त्या गोळ्याने हे झालंय का काय कुणास ठाऊक, काय कळना झाले मला. तर म्हणजे त्रास बाकीचा काय नाही बरं का मला, फक्त तोंड सुजले माझं आणि हात हो का अशी झाले ते, हात बी सुजले ते हो का, हात सुजलंय, तोंड सुजलंय, असं सगळं, ही पण हात सुजलाय, असं सगळं असं हे झालंय. आणि मलाच जड जड वाटायला लागले माझं चांग. तर गोळ्या पण आणल्या त्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आणल्या होत्या. असं का झालं काय माहिती. तर बरेच जण म्हणत होते की कोमल जा दवाखान्यात, कोमल जा दवाखान्यात. मी नाही गेले दवाखान्यात, कारण की कसं आहे माहिती आहे का, ह्यांचा पण त्रास आहे, त्यामुळे मी दवाखान्यात काही गेले नाही. गोळ्या आणल्या होत्या, त्या गोळ्याने तर दुखायचं तर राहिले, पण ही सुजायला लागले माझं शरीर, काय माहिती हो का, हाताची बोटं कशी झाल्या ती, आणि तोंड पण माझं असं हे झालं आहे असं. मग थंडीनं झालं आहे का गोळ्यांनी झालं आहे माहीत नाही मला, पण बघू. त्रास तर बाकीचा काय होत नाही मला, फक्त असं जड जड झालं आहे सगळं, डोकं ही म्हणजे डोकं नाही, डोळं ही असं जड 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 झालं तर तुम्हाला दिसत असेल ही. बघू आता काय होईल ते होईल. तर आजचा दिवस कसा जातोय मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आजचा पूर्ण दिवस आमचा तुम्हाला दाखवेल मी. तर आज चांगला दिवस घालवायचा आहे मला, चांगल्यातली चांगल्यात एकदम चांगला दिवस घालवायचा मला. मी प्रयत्न करेन आजचा दिवस जेणेकरून माझा चांगला जाईल. चहाची भांडी घासायच्यात आहे आणखीन. बिस्किटचं पुडं आणलं होतं बघा इथं, तिघाला तीन आणलं होतं. कुरकुरे म्हणजे काय क्रॅक जॅक, गुड्डे आणि ते कोकोचं बिस्किट नसतं का, ती आणलं होतं. तिघाच्या तीन तारा. आता बघू इथून पुढं काय कसा दिवस जातोय ते. तर त्यांना शुभेच्छा द्यायला विसरू नका नक्कीच. मी पण माझी काळजी घेते दवाखान्यात जायसाठी. आपल्याला म्हणजे असं एवढं कोणी करणार नाही, त्यासाठी मी गेले नाही बरं का दवाखान्यात. माझं दुखायचं तर राहिले आता एवढं, पण हे वेगळंच होऊन बसलं आहे काय तर. तर त्यासाठी बाय सगळ्यांना.